नमस्कार मैत्रिणींनो, मी Savitra khadakhade मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. मी आज ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता. आणि सकाळीचे 9 किंवा 9:30 वाजले, त्या वेळेत आम्ही आलेलो आहे. आणि बघा, असं ढगाळ वातावरण आहे आणि एकदम अशी प्रचंड गर्दी असते सिद्धेश्वर मंदिरामध्ये. बघा, शौर्य आणि शौर्याचे पप्पा बघा तिकडे उभारले आहेत आणि नारळ घेण्यासाठी, फुलं वगैरे घेण्यासाठी ते गेलेले आहेत. आणि हा श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांची भरपूर अशी त्याची कहाणी आहे. मला थोडीशीच माहिती आहे, म्हणून मी आज सोमवारीच गेलो असतो, पण शौर्यची एक्झाम असतात म्हणून आम्ही आज रविवारी आलेलो आहोत. बघा, इथं पाय धुण्यासाठी एंट्री आहे, पाय धुवून देवाला दर्शनाला जाण्यासाठी आहे. आणि साईडला असं पूर्ण असं तलाव आहे, मधोमध मंदिर आहे. आणि बघा, तुम्ही पाहू शकता, एकदम असं तलाव, मन प्रसन्न वाटतं छान असं पाणी वगैरे पाहिल्यानंतर. प्रचंड गर्दी असते सिद्धेश्वरा मंदिरामध्ये. आणि साईडला पूर्ण तलाव आहे आणि मधोमध मंदिर आहे. आणि इथे बघा, महादेवाचे पिंडे आहेत काही. 68वा शिवलिंगेचा साक्षीदार म्हणून हा शिवयोगी सिद्धेश्वर स्वामीजी यांनी बनवलेलं गणपतीसाठी बनवलेलं आहे. सोलापूरमधल्या प्रसिद्ध मंदिराच्या इथे सिद्धेश्वर मंदिर, या सिद्धेश्वर मंदिराची जत्रा सुद्धा खूप मोठी आहे. आणि काय खूप लोक खास येतात. आणि ह्याची जत्रा जानेवारी महिन्यात संक्रांती वेळेस सिद्धेश्वरांची जत्रा खूप मोठी होते. एक महिनाभर याची जत्रा असते देवाची. आणि सिद्धेश्वर श्रीशैलचे खूप जवळचे मल्लिकार्जुन जुने खास भक्त होते, त्यांनी निर्माण केलेले आहे. त्यांनी 68वा शिवलिंगाची स्थापना पूर्ण केलेली आहे, जे आपल्याला पाहायला मिळतं मंदिरातच. त्याची समाधी पण आहे. मग तुम्ही पाहू शकता बघा, महादेवीची पिंड इकडे भरपूर आहेत, त्याची मला काही नावं माहीत नाहीत. आणि आपण सोमवारी इतकी प्रचंड गर्दी असते ना श्रावण सोमवारामध्ये, मी म्हणून रविवारी आलेले आहे. म्हणजे शौर्यची एक्झाम असल्यामुळे मी रविवारीच आलेले आहे. बघा, इकडे छोटंसं गार्डन आहे. शौर्य आणि शौर्यचे पप्पा पुढे चाललेले आहेत, मी त्यांच्या पाठीमागे आहे. हे बघा, शिवयोगी सिद्धेश्वर स्वामीजींचं समाधी आहे. त्याला एकदम असं पाना फुलाने एकदम असं छान डेकोरेट केलेलं असतं सोमवारी. आज काही तेवढी गर्दी नाही आहे. बघा, किती छान असं मंदिर आहे. आपण आता सोलापूरमध्ये सिद्धेश्वरीच्या मंदिरात आहोत, तुम्ही बघू शकता.
साईडला तलाव आहे, मधोमध मंदिर आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं, श्रीशैलचे अनुयायी श्री सिद्धरामेश्वर यांनी यात मंदिरात स्थापना केली होती. हे मंदिर हिंदू आणि लिंगायत लोकांसाठी श्रद्धास्थान आहे असं म्हटलं जातं. बघा, शौर्य आणि शौर्याच्या पप्पांचं फोटो काढणं चालू आहे, पण शौर्यला फोटो काढायला आवडत नाही आहे. त्याला आम्ही जबरदस्तीने फोटो काढायला सांगतो आणि त्याचं लक्षच नसतं फोटो काढायला, इकडे तिकडे पाहत असतो. बघा किती छान छोटंसं गार्डन आहे आणि किती छान अशी झाडं आहेत. तिकडं अन्नछत्र आहे छोटंसं. बघा किती छान आहे. शौर्यला खूप कंटाळा आलेला आहे फिरून फिरून, तो म्हणतो घरी चला. त्याला बघा मी फोटो काढण्यासाठी थांबवलेला आहे, पण तो काही थांबेना. त्याचा चेहरा बघा कसा झालेला आहे. मी इकडे फोटो किंवा व्हिडिओ असं शूट करत आहे. एखाद्या आपण मंदिरात गेलं की एकदम असं छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं, म्हणून मी सकाळ म्हणलं चला जाऊया. बघा इकडं सिद्धेश्वर मंदिराचं पाठीमागची साईड आहे आणि इकडं बघा दक्षिणा उतरायचं उत्तरमुखी मारुती आहे. इथं बघा छोटंसं विठ्ठलाची मूर्ती आहे आणि आमच्या पुढे अशी गर्दी आहे, म्हणून मी पाठीमागं आहे. शौर्य आणि शौर्यचे पप्पा पुढेच जात आहेत. बघा इकडं नारळ फोडण्यासाठी पण प्रचंड गर्दी आहे. बघा तलाव किती छान आहे. मी नारळ फोडून घेत आहे. एकदम असं गर्दी असल्यामुळे शौर्य आणि शौर्यचे पप्पा रांगेत उभारला गेले दर्शनासाठी. मी नारळ फोडून येईपर्यंत ते रांगेत उभारणार आहेत. बघा बांधकाम वगैरे झालेलं आहे, अजून कलर वगैरे द्यायचा आहे मंदिराला. एकदम अशी मोठी सभा मंडप आहे मंदिरासमोर. बघा शौर्य आणि शौर्यचे पप्पा चाललेले आहेत दर्शनासाठी उभा राहायला. एकदम आज तेवढी गर्दी नाही आहे म्हणून आम्हाला जरासं चांगलं वाटतंय, म्हणजे जायला यायला. नाहीतर सोमवारी प्रचंड गर्दी असते ना, काही उभारायला सुद्धा जागा नसती. बघा मी या रांगेत थांबलेले आहे आणि रांग तरी एवढी मोठी लागलेली आहे, मी एकदम एंडलाच आहे. असं एखाद्या मंदिरामध्ये आल्यावर आपल्याला एकदम असं मन प्रसन्न वाटतं. आणि काही काही लोक जे जे असं काय भाकऱ्या वगैरे लाडू वगैरे असं वाटत असतात. मला 2-3 ठिकाणी असं लाडू आणि पेढे वगैरे प्रसाद मिळाला आहे. मी इथे बॅगेतच ठेवलेला आहे, खाल्ला नाही आहे. आपण सगळे मिळून खाऊया म्हणून मी शौर्य ते ठेवलेलं आहे. बघा इकडं मी आता मंदिराजवळ आलेले आहे आणि फोटो काढण्यास तिथं मनाई नाही म्हणून मी बाहेरूनच व्हिडिओ काढलेला आहे. तुम्ही पाहू शकता तलाव किती सुंदर आहे. बघा इकडं साईडला असं झाड आहे, तलावाच्या साईडने असं झाडे आहेत आणि एकदम असं छान वाटतं पाहायला तलाव वगैरे. होड्या पण बघा 2 होड्या आहेत. शहरला होडी पाहायला खूप मजा वाटत होती. मम्मा बघ इकडं होड्या किती आहेत म्हणत होता. बघा तुम्ही पाहू शकता.
आणि असं एकदम असं तलावाजवळ असं थंडगार वारा येत होता आणि सकाळचं वातावरण असल्यामुळे असं ढगाळ पण वातावरण होतं, ऊन काही जास्ती नव्हतं. बघा शौर्यला मी व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठी थांबवलेला आहे, <laughs> पण शौर्यचं लक्षच नाही आहे. त्याला घरी एकदा केव्हा जायचं होतं असं वाटत होतं. बघा किती छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. शौर्यला पण 2-3 ठिकाणी प्रसाद मिळालेला होता, तो लाडू खालवून घेतलेला आहे. बघा होडीमध्ये काही लोक बसलेले आहेत, किती छान मजा घेत आहे ते. बघा किती ढगाळ वातावरण आलेलं आहे. इकडं बघा थंडगार असं वारं सुटलेलं आहे. मी असं व्हिडिओ शूट करत आहे. मला बदक पाहायचं होतं पण बदक कुठं तलावामध्ये दिसेना. म्हणलं नंतर म्हणलं बदक आहेत म्हणून मी परत बदकाकडे कॅमेरा फिरवला. बघा तुम्ही पाहू शकता बदक किती छान आहेत आणि किती छान पोहतायत बदक. मी आणि शौर्यचे पप्पा एका ठिकाणी तिथंच तलावाजवळ बसून व्हिडिओ काढत फोटोज. शौर्यच्या पप्पांना वाटलं मी फोटोज काढते, मग मी व्हिडिओ काढते हे समजल्यावरती ते उठूनच गेले. शौर्यला पण असं फिरणं कंटाळा आला होता. आम्ही बघा आता घरी आलेलो आहे. शौर्यासाठी खेळणे घेतलेले आहे, JCB वगैरे आणि छोट्या अशा खेळण्या घेतल्या. त्याला अशी शिट्टी आवडते म्हणून मी शिट्टी खरेदी केलेली आहे. आणि असं बघा किचन घेतलेलं आहे शौर्य, त्याला खूप आवडतं किचन, JCB वगैरे, गाड्या वगैरे, तर तेवढंच खरेदी केलेलं आहे. आणि बघा हे एक स्पायडरमॅनचं एक पाउच घेतलेलं आहे, पेन्सिल रबर वगैरे ठेवण्यासाठी. बघा हे माझ्यासाठी साडीच्या पिना क्लिपा वगैरे घेऊन आलेले आहे. माझ्याकडे जास्तीचं होतं म्हणून मी काही थोडंच आणलेलं आहे. बघा हे गुलाब वगैरे आणि एक नथ घेतलेले आहे आणि क्लच वगैरे घेतलेले होते मी. माझ्याकडे अगोदरचे ऑलरेडी आहेत म्हणून मी थोडं साहित्य खरेदी केलेले आहे. तुम्ही पाहू शकता बघा किती छान आहेत. You pin, hair pin, आणखीन हो हे हेअर पिन, you pin असं खरेदी केलेलं आहे मी. तुम्ही पाहू शकता एकदम छान आहे पेन्सिल वगैरे. सोलापूर शहर हे एकदम खूप मस्त आहे आणि एकदम असं वातावरण पण छान आहे. बघा मी तिथलं मंदिरात फोडलेला नारळ पेढाचा प्रसाद घेऊन आलेला आहे. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.